नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, शेती ज्ञान आणि बाजारभाव या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, घडे घोडे अहमदनगरमधील घोडेगाव येथील बाजारपेठेमध्ये कांद्याची प्रचंड अशी आवक झालेली आहे आणि आणि भावामध्ये सुद्धा प्रचंड वाढ झालेली आहे. तर मित्रांनो, आज माझ्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चला मित्रांनो, व्हिडिओ मोठा न करता आपण लगेच सुरू करूया आजचे कांद्याचे बाजारभाव घोडेगावमधील. मित्रांनो, घोडेगावमधील घोडेगाव या शाखेत छत्तीस हजार पाचशे ब्याऐंशी क्विंटलची आवक झाली आणि एकूण वजन वीस लाख अडुसष्ट हजार पाचशे ब्याण्णव असे होते. येथे गावरान फुलगोळा मालाला एकोणचाळीसशे ते चार हजार रुपये असा दर मिळाला. मुक्कल मोठ्या मालाला तीन हजार आठशे ते चार हजार रुपये असा दर मिळाला. मीडियम मोठ्या मालाला सदतीसशे ते अडतीसशे रुपये असा दर मिळाला. गोलटी कांद्याला अठ्ठावीसशे ते बत्तीसशे रुपये असा दर मिळाला. गोल्टा कांद्याला तेहतीसशे रुपये ते छत्तीसशे रुपये असा दर मिळाला. जोड कांद्याला दीड हजार रुपये, दोन हजार रुपये, अडीच हजार रुपये, अठ्ठावीसशे, तीन हजार रुपये असा दर मिळता मिळाला. आणि मित्रांनो, अपवादात्मक कांद्याचे बाजारभाव चार हजार शंभर ते चार हजार दोनशे रुपये असे राहिले. चला मित्रांनो, निरोप घेण्यापूर्वी माझ्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.